नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
विशाल पाटील यांच्या पाठिंब्याने काँग्रेसची शंभरी, आमदार विश्वजित कदमांसमवेत घेतली खर्गेंची भेट. सांगली लोकसभा मतदारसंघात यावेळी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात राजकारण झाल्याने काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष असणारे विशाल पाटील यांना अपक्ष लढावे लागले. या लढाईत त्यांनी विजय मिळवला आहे. निवडणुकीपूर्वी त्यांना राज्यसभेची ऑफर होती. शिवाय आताही त्यांना एनडीए सोबत जाण्याचा मार्ग असताना त्यांनी मतदारांना दिलेला शब्द पाळण्यासाठी काँग्रेसला अधिकृत पाठींबा दिला आहे. गुरुवारी दिल्लीत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे यांची भेट घेऊन त्यांनी इंडिया आघाडीत राहून काँग्रेससोबतच राहण्याचा निर्णय घेतला. त्याबाबत पाठींबा देणारे पत्र त्यांनी खर्गे यांच्याकडे सुपूर्द केले. यावेळी त्यांच्यासोबत माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम उपस्थित होते. यावेळी भावना व्यक्त करताना विशाल पाटील म्हणाले, मी महाविकास आघाडीचा उमेदवार, यापुढे काँग्रेस पक्ष माझ्या बाबतीत काय निर्णय घेईल त्या धोरणीनुसार माझी पुढील वाटचाल असेल. माझ्या बाबतीत काँग्रेस पक्ष काय निर्णय घेईल त्याच्याशी मी बांधील असणार आहे. माझ्यासाठी सर्वच पक्षाच्या नेत्यांनी काम केले, त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, विलासराव जगताप, अजितराव घोरपडे, जयश्री पाटील यांच्यासह अनिल बाबर यांचे कार्यकर्ते, विटा व मिरजेतील नगरसेवक यांच्यासह सर्वच पक्षाने माझ्यासाठी प्रयत्न केला आहे, त्यांचे मी आभारी आहे, असे मत सांगली लोकसभेचे आमदार विशाल पाटील यांनी व्यक्त केले.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.